तर आपली तयारी झालेली आता, बॅग वगैरे भरले गेले आहेत. आता मी वाशी स्टेशनला आहे. मी खांदेश्वरवरून इथपर्यंत आलो होता वाशीपर्यंत. तर अजून काय ते प्लॅटफॉर्मला काय आलेत नाही कोण, तर मग मला शेवटी इथं उतरावं लागलं. आता मी वांद्रे टर्मिनसला आहे. अभि आणि राजा इथं पाठीमागे मार्केटमध्ये गेले, थोडंसं सामान वगैरे घेतलं, म्हणजे चटरपटर घ्यायला, थोडं खायला वगैरे. साले टाइमपास करत बसले आता इकडे आणि आता धावापळ चालू आहे इथं. प्लॅटफॉर्मला पण अजून पोहोचलो नाही आम्ही. 1:40ची ट्रेन आहे आणि अजून आम्ही ट्रेन शोधतोय. तर ट्रेन भेटली आपल्याला आता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नव्या व्लॉगमध्ये. तर मंडळी फायनली आता ट्रेनमध्ये आलोय, ते बसलोय आता आम्ही आणि आपली बाकीची मंडळी पण आहे सोबत, चौघ जण आहोत. हा बघा, हा अभि, हा तिकडे राजा आणि हा इकडे शैल्या. आमचा प्लॅनिंग मास्टर अभिजित म्हात्रे. सगळी प्लॅनची कल्पना वगैरे जे काय ते यांचीच आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. करा कष्ट.
प्रवास पण सुरू झालाय आता. 1:40ची वांद्रे टर्मिनसवरून सौराष्ट्र नगर एक्सप्रेस ट्रेन पकडली आता आणि जर्नी आमची सुरुवात झाली. सीट पण विंडो सीट भेटल्या सर्वांना. तर तुम्ही विचार करत असाल की आम्ही आता कुठे चाललोय म्हणून वगैरे, तर आमचा प्रवास चाललाय आता वेरावळ, जिकडे आपला 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग सोमनाथ, तिकडे चाललोय हा. आणि 4 दिवसाची आमची जर्नी असणार आहे, म्हणजे जो काय आमची ट्रिप आहे तिकडचे जवळचे आसपासचे जे काय असे लोकेशन वगैरे असणार छान छान वगैरे ते बघणार आहोत वगैरे. हे तुम्हाला मी या व्लॉग मार्फत दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. दुपारचे 3 वाजलेत, तर भूक लागल्यामुळे आम्ही आता जे घरून आणलेली इडली खातोय. इडली
जबरदस्त, एक नंबर. Tejas Jadhav यांच्या सौजन्याने अभिजित म्हात्रे धन्यवाद करतो. राजेश शिर्के
त्यांना दाखव.
व शैलेश पडवल यांच्याकडून Tejas Jadhav यांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता आम्ही वापीला आलोय आणि इथे बाहेरच आपल्या स्टेशनला आलोय, इथे प्लॅटफॉर्मवरती उतरलोय. 4:30 वाजता आलोय आम्ही इथं वापीला. आताच सुरत सोडलाय आणि याला झोप यायला लागली आता. त्याला विचारल्यावरती तो जाऊन झोपला होता दुसऱ्या सीटवर आणि त्याला हाकललाय. हा जिथून आलाय तिथून फोनवरतीच लागलाय
कामच.
राजा. त्याचा जिंदगी ना मिलेगी दोबारा मधला ऋतिक रोशन बनलाय तो. बाई ट्रिपला आलाय आणि नुसता फोनवरती आहे.
हो ना.
आता पनोली स्टेशनला ट्रेन थांबले इथे प्लॅटफॉर्मवरती. आम्ही आता उतरलो खाली, अभिजित म्हात्रे आणि मी.
यांना वाटत होता पनोती स्टेशन.
आणि हे आमचे दोघे बघा. <laughs> हा गेंड्या बघा, डेअरी आहे का भाईची मस्करी आहे झाली याची. फुगलाय कॉलेजला एवढा बारीक होता. ह्या भाईने मेंटेन ठेवले, ह्या भाईने पण मेंटेन ठेवले. हा
कधी सुटत पण नाही.
आणि हा व्ह्यू बघू शकता इकडे. सब जो हमारा अभी ट्रैवलिंग का खर्चा होने वाला है वो सब यही उठाने वाला है. सब जिम्मेदारी हमने इसको दे के रखी है.
चार घेऊ काय पाणी बॉटल?
काय कशाला एवढ्या चार?
दो पाणी बॉटल.
ए भाई पाणी दे, पाण्याचे पैसे दे. हे बघा, हे चले सुटले वाटतं.
नाही, तिकडून येते ट्रेन.
तर मंडळी आता 8:15 वाजलेत आणि आम्ही जी मगाशीच लंच ऑर्डर दिली होती इथे ट्रेनमध्येच, आणि आता आमचं जेवण पण आलंय आणि आम्ही आता जेवायला सुरुवात करतो इकडे. वरती इकडे बसले आपले, मी इकडे बसलोय आणि दोन पंटर आपले खाली बसले. हे आपलं जेवण आलंय. तर मंडळी आता 10:15 वाजलेत आणि आम्ही आता अहमदाबादला पोचलोय. अहमदाबाद जंक्शन हे पाठीमागे आपली ट्रेन आहे आणि हा प्लॅटफॉर्म हे बघू शकता इथे तुम्ही. पहिल्यांदा महाराष्ट्र क्रॉस करून आपले बॉर्डर गुजरातला आलो इकडे. लास्ट इयरला गोव्याला गेलो होतो आणि ह्यावेळेस आता गुजरातला आलोय. बाकीचे दोन पंटर ट्रेनमध्येच आहेत, ते काय बाहेर पडलेतच ना अजून. आम्ही दोघं काय एखादा कुठला प्लॅटफॉर्म आला की बाहेर पडतोय, स्टेशन बघतोय. कसं वाटतंय अभि आतापर्यंत प्रवास?
मस्त, एक नंबर.
तर मंडळी आता अहमदाबादवरून ट्रेन सुटलेली आहे आणि मी आता जरा माझ्या सीटवरती आलो इकडे आणि थोडासा आता आराम, थोडा झोपतो मी पण. रात्र झाली आपल्या. सकाळी मग समजला उठूया जेव्हा आमचं स्टेशन आहे तेव्हा, वेरावळ स्टेशन तेव्हा उठू मग. चला तर मग गुड नाईट, हर हर महादेव. तर मंडळी आत्ता सकाळचे 6 वाजलेत आणि आता जस्ट उठलो आम्ही थोड्या वेळापूर्वीच. तोंड वगैरे धुतलं, असं फ्रेश झालं थोडंसं, म्हणजे असं फक्त नॉर्मल ट्रेनमध्येच वगैरे. आणि आता आपलं स्टेशन पण आता येईल आता 15 मिनिटामध्ये, वेरावल म्हणून. तर तिथे उतरून आम्हाला मग पुढे जायचं आहे. व्यवस्थित झोप झाली वगैरे आणि आत्ताच उठून वगैरे आता तोंड वगैरे सगळ्यांनी धुतलं वगैरे, फ्रेश झालं आणि आता स्टेशनची वाट बघतोय. बाकी आपली तयारी पण झाली सगळी. आपली जय सोमनाथ, जय सोमनाथ, जय महाराष्ट्र. तर मंडळी, फायनली आपला स्टेशन आलेलं आहे, वेरावळ स्टेशन. आणि
जय सोमनाथ,
जय सोमनाथ.
जय सोमनाथ बोल.
फायनली ट्रेनमधून आम्ही आता बाहेर पडलोय. 18 तासाची जर्नी होती. मंडळी, माझ्या पाठीमागे बघू शकता इकडे वेरावळ स्टेशन, त्याच्या बाहेर आलो आता. आणि इथून आता आम्ही ऑटोने चाललोय सोमनाथ मंदिराजवळ, जिथे आम्हाला म्हणजे असं थोडंसं फ्रेश वगैरे व्हायला भेटेल आणि इकडे म्हणजे राहण्याचे वगैरे असं बॅग वगैरे ठेवण्यासाठी डॉर्मेटरी आहे वगैरे. त्या साईडला चाललोय आता. तर ऑटोवाले पण बऱ्याच येडा बनवतो तिकडे, थोडंसं काही वेगवेगळे रेट सांगतात. तर आम्ही आता थोडंसं बार्गेनिंग वगैरे करून आता चाललोय आता. तर आता आम्ही ऑटोमध्ये चाललोय इथे बसायला. आम्हाला त्यांनी सांगितले शेअरिंग आता 30 रुपये. आधी डायरेक्टली बोलत होते 200 रुपये.
ती बस अजून 5 रुपयात जात असेल मला वाटतंय.
हे बघा, अभिजित म्हात्रे त्यांचं मत व्यक्त करतात, 5 रुपयात जाऊ शकतात बोलतात. त्यांना काय पटलेला नाही 30 रुपयाचा हे गणित. आमचे कॅशियर ऑलरेडी जाऊन बसले 30 रुपये. हे दुसरे कॅशियर.
कॅशियर म्हणते चला. मुंबईला जातो, मुंबईला.
तर मंडळी, फायनली आम्ही आता ह्या ऑटोने आलो होतो इथे. 20 रुपये पर सीट आमचे घेतले इकडे स्टेशनपासून. आता आम्हाला इथे त्यांनी आपलं जे सोमनाथ मंदिराचं जे पाठीमागच सोमनाथ मंदिर आहे इकडे आणि त्याच्या इकडे सोडले आम्हाला स्टॉपला. तर मंडळी, इकडे ही आम्ही आता डॉर्मेटरीची मध्ये रूम बघितलं तिकडे. जिथून उतरलो तिथून पुढे इकडे चालत आलो आणि इकडे विचारलं लोकांना, तेव्हा त्यांनी सांगितलं की इकडे सोय आहे म्हणजे राहण्यासाठी वगैरे डॉर्मेटरी रूम्स वगैरे बेड्स भेटतील तुम्हाला. आणि हा बघू शकता तुम्ही इकडे रूम घेतले आम्ही. हे AC वाले आहे. ह्याच म्हणजे बिल्डिंगच्या पाठीमागे तिकडे नॉन AC पण आहे, त्याचं 90 रुपये आहे पर बेडचा, पर डेचा. आणि इकडे 200 रुपये ACचं पर डे. तर तुम्हाला थांबा रूम दाखवतो. हे बघा, हे असं आहे हे डॉर्मेंटरी. हे इकडे आम्ही आता 4 बेड घेतले डायरेक्ट पर्सनली. हे असं आहे व्ह्यू. एक साईडला इकडे म्हणजे असं कॉमन बेड्स आहेत, तिकडे असे लगातार म्हणजे 10-15 तरी लागलेले असतील बेड्स असे म्हणजे. आणि इकडे आम्ही जे घेतले डायरेक्ट 4 बेड्स घेतले एकदाच, आणि फक्त सेपरेट घेतले असे चौघांसाठी. हा बघू शकता डॉर्मेंटरीच्या बाहेरचा परिसर सुद्धा पाठीमागचा. आणि जे नॉन AC बोललो ते ह्या साईडला आहे तिकडे, हे नॉन AC जवळच आहे इथे, जिथून सोमनाथचं मंदिर आहे त्याच्या आधीच अलीकडेच आहे हे, तुम्हाला समजेल जर आलात तर. इथे बाहेरच म्हणजे जे अगोदरच्या मंदिराचे काही अवशेष वगैरे आहेत, तर म्हणजे अगोदर तोडीस मोडीस गेले होते ते इकडे आणून ठेवलेले वगैरे तुम्ही बघू शकता. इथे आपल्या डॉर्मेटरीच्या बाहेरच आहे ते. आतमध्ये म्युझियमसुद्धा आहे, ज्याचं शुल्क म्हणजे 10 रुपये आणि तुम्ही बाकीचं बघू शकता सगळं म्युझियममधून. हे बघा, आता आम्ही त्रिवेणी संगमला चाललोय. 10 रुपये सीटने रिक्षा करून आम्ही आता त्रिवेणी संगम जवळ आलोय आणि आमच्या समोरच आहे त्रिवेणी संगम. त्याच्या आधी म्हटलं जरा चहा पिऊन घेऊया म्हणून इथे आता चहा घेतोय, कुल्हड चाय.
उभा राहतो थांब.
तर आता आपण त्रिवेणी संगम जवळ आलोय, जिथे 3 नद्यांचं म्हणजे संगम होतो एकत्र. एक म्हणजे आपले हिरण, कपिला आणि सरस्वती नदी, या 3 नद्यांचा इथे संगम होतो. आणि आपण आता त्या त्रिवेणी संगमावरती आलोय. तुम्ही बघू शकता तुम्ही पाठीमागे. तर आपण आतमध्ये आलोय आता त्रिवेणी संगमाजवळ. हे घाट आहे इथे आणि हे बघू शकता तुम्ही बरीच सारी माणसं आली तिथे संध्याकाळची. आता सनसेटचं एक छान असं दृश्य सुद्धा इकडे.
आजूबाजूला बरेच सारे असे मंदिरं सुद्धा आहेत इकडे. आमचे सगळ्या म्हणजे मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे तिकडे. आणि ते बाजूला छोटे छोटे मंदिरं सुद्धा आहेत आतमध्ये सुद्धा, पाठीमागे पण दिसत असेल तुम्हाला. तर मंडळी, आता आम्ही त्रिवेणी संगमच्या इकडून बरोबर समोरच सूर्य मंदिर आहे, तिथे चाललो आता. इथेच पाच पांडव गुफा सुद्धा आहे, जे सुद्धा जाणार आहोत. ह्याच्या बाजूलाच राईट साईडला आणखी एक मंदिर आहे जिथे श्रीकृष्णचरण पादुका आहेत आणि अजूनही 7-8 मंदिर आहेत आतमध्येच. तिथे सुद्धा दर्शन घेऊन झालं आमचं. आता मी इकडे आतमध्ये चाललो आहे सूर्यदेवाच्या मंदिरामध्ये. बघूया इकडे जर मोबाईल अलाउड असेल तर तुम्हाला दाखवेन, अन्यथा बाहेरूनच आतमध्ये दर्शन फक्त घेऊन बाहेरचं जे काय ते तिथे दाखवणार. इथून खालून वरती आलो आणि वरती इकडे सूर्य मंदिर आहे, आतमध्ये दर्शन घेऊन झालंय.
ये सूर्य कुंड है जी, बस नीचे जाओ.
ए महादेव. इथे कुंड आहे, जेव्हा पांडव आले होते इथे तेव्हा इथे ते स्नान करायचे. हे कुंड आहे ते फक्त. गुहा दुसऱ्या साईडला आहे.
चलो आता फास्ट फास्ट पाय चालवा. चलो कमांडो कमांडो, चलो चलो कमांडोस, आवतो जोश.
हाय सर, कुठं आहेत गुफा, कुठं आहेत?
इकडचाच रहिवासी आहे.
मंदिराच्या इकडे एंट्री मारण्याच्या आधीच राईट साईडला तिकडेच पांडव गुफा आहे. ॲक्च्युली तिकडे मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे काय आतमध्ये दाखवता आला नाही. आता आम्ही इकडून सोमनाथ मंदिराकडे चाललो आहे. तिकडे पाठीमागे सनसेटचा व्ह्यू पण आहे, तर ते तुम्हाला नक्की दाखवण्याच्या मधून.
महादेव.
महादेव. इथे बाजूलाच कामदेव महादेव मंदिर आहे, तिथे आता पाया पडायला चाललोय आम्ही.
टाईट राहिलं पाहिजे, शेतकरी साहेबांनी सांगितलंय.
आपली पलटण घेऊन मंदिराजवळ झालं आता. हर हर महादेव महादेव महादेव.
महादेव
तर पुन्हा एकदा मी आता इथनं टमटम पकडून शेअरिंग 10 रुपये सोमनाथ मंदिराजवळ जात आहोत.
महादेव
हर हर महादेव महादेव. शैलेश शेठ महादेव.
महादेव.
चला मंडळी, आम्ही पुन्हा एकदा आलोय आपल्या सोमनाथ मंदिराजवळ.
महादेव.
देव महादेव.
आणि हे समोरच बघू शकता तुम्ही, चौक आहे ते हंबीरराव गोहिल यांचा इथे पुतळा आहे चौकामध्ये. बाजूला समुद्र किनारा आणि आपला असा मंदिराचा व्ह्यू. हे बघू शकता तुम्ही आतमध्ये सोमनाथ मंदिर आणि भाविकांची गर्दी. आतमध्ये चेकिंग भरपूर आहे, त्यामुळे मोबाईल काही घेऊन जाऊ शकत नाही आतमध्ये. जे काय ते बाहेरच ठेवावं लागतं आपल्याला. आणि हा आजूबाजूचा परिसर. इथून आता तिकीट घेतले आम्ही, तिकीट काउंटर इथून सायकल घेतल्यात आम्ही आता 4. आणि असं एक सी व्ह्यू आहे पूर्ण इकडे. तिथून आता राऊंड मारणार आहोत सायकल घेऊन. 4 सायकल घेतल्या तिथे, त्याचा चार्ज आहे 20 रुपये एक तासाचे. हे बघा, हे पाहू शकतो तुम्ही इथे सायकल आहेत. तर आताच आम्ही आता सायकल घेऊन पाठीमागे आले सोमनाथ मंदिराच्या बॅक साईडला.
महादेव ट्रिंग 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 ट्रिंग.
ए बाई,
महादेव
महादेव महादेव,
हर हर महादेव,
जय सोमनाथ. सायकलचा आनंद घेताना जय सोमनाथ. समोर व्ह्यू बघू शकता मंडळी तुम्ही. आम्ही आता सोमनाथ मंदिराच्या पाठीमागून आलोय. तर आपण आता बॅक साईड लावलोय, हे बघू शकता तुम्ही सोमनाथ मंदिर पाठीमागून. हा समुद्र किनारा, लाटा सुद्धा बघू शकताय सुटला एकदम. आणि हा सनसेट व्ह्यू आणि आपल्या पाठीमागे सोमनाथ मंदिर. जय सोमनाथ. हा शेवटचा पॉइंट इकडे.
मंडळी, पाठीमागेच सायकल्स लावल्यात आणि आता बीचवरती आल्यात आणि इथेच बजरंगबलींचा मोठी असं मूर्ती दिसते इथे. इथे आता आपण सोमनाथ मंदिराच्या जवळ आलोय आणि हा मार्केट बघू शकता इथे. आणि मी आत्ताच महादेवांची आदियोगी म्हणून अशी ती छोटीशी अशी मूर्ती घेतली मी. आणि आम्ही आता पुन्हा एकदा महादेवांचं दर्शन घ्यायला जातोय. वाईबच वेगळे एकदम. हर हर महादेव. आता आम्ही पुन्हा एकदा मंदिरामध्ये आपल्या बाबांचं दर्शन घ्यायला चाललोय.
असा काढ इथून तुझ्या सोमनाथवरून आणलेला.
आता काढ फोटो.
जय भोले बाबा की
जय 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 महादेव,
जय महादेव, हर हर महादेव,
हर हर महादेव. बाहेरून तुम्ही दर्शन घेऊ शकता सोमनाथ मंदिराचं. आणि क्लायमेट सुद्धा बघा एकदम आकाश मस्त एकदम पिंक कलरचे झाले. मोबाईल इकडेच म्हणजे लॉकमध्ये ठेवायचं, त्यामुळे आमचा माणूस लाईनमध्ये उभा आहे. इथपर्यंतच फक्त मोबाईल अलाव आहे, ह्याच्या आतमध्ये मोबाईल अलाव नाही. आणि पाठीमागे माझ्या लाईन बघू शकता, आमचा पण एक मित्र लाईनमध्ये उभा आहे अभि इकडे. हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर मंडळी, आता आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे महादेवांचा आणि आता आम्ही बाहेर जातोय. जवळजवळ 1 तास लागला दर्शनाला, गर्दी होती आज एकतर, त्यामुळे थोडासा वेळ लागला. आणि आता मी बाहेर चाललो, तर बघूया थोडीशी काय खरेदी पण करायची आहे बाकी, ते घेऊ वगैरे आणि मग रूमवरती जाऊ. आणि जेवणासाठी इकडे एक मंदिराच्याच राईट साईडला बाहेर निशुल्क म्हणजे असा प्रसाद आहे महाभोजन, तर तिकडे जाणार आहोत आता आम्ही. आणि थोडी शॉपिंग करू आणि मग रूमवरती रिटर्न जाऊ आम्ही. चला तर मग. तर मंडळी, फायनली आता आम्ही पुन्हा रूमवरती आलो आहे. सर्व दर्शन वगैरे झालं आहे. आजूबाजूचे जेवढे मंदिरं होते तेवढ्या तिथले पण आम्ही दर्शन घेतलेत. प्लस सोमनाथ मंदिरामध्ये पुन्हा संध्याकाळी गेलो होतो, तिकडे पण दर्शन झालं वगैरे. नंतरला आम्ही महाभोजनाचा सुद्धा लाभ घेतला आणि थोडीशी खरेदी वगैरे करून आम्ही आमच्या रूमवरती आलो. आणि अशा प्रकारे सगळं आमचं जे प्लॅनिंग होतं ते सक्सेसफुली झालं आहे. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल.
तर असा होता आमचा हा सोमनाथ मंदिराचा जो प्रवास, वांद्रे टू वेरावळ. आणि वेरावळपासून मग आम्ही सोमनाथसाठी वेगळी प्रायव्हेटने आलो होतो वगैरे. तिथून बससुद्धा अवेलेबल आहेत, बसने सुद्धा येऊ शकतो, पण ती भरपूर फिरत घेऊन येते. तर अशी होती आमची जर्नी सगळी. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत हर हर महादेव.
महादेव.
महादेव महादेव. व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कमेंट करून नक्की आम्हाला कळवा तुम्हाला कसा वाटला व्लॉग. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. जय भोलेनाथ.